रोज नवा नाश्ता भाग 5 मध्ये आज आपण इथे बनवणार आहोत स्टफ इडली. बटाट्याची भाजी आणि इडली बॅटरचा वापर करून हे सुंदर कॉम्बिनेशन आज आपण बनवणार आहोत. अगदी झटपट बंद, सकाळच्या काही गडबडीतही तुम्ही अशी स्टफ इडली मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. त्याचबरोबर नाश्त्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही स्टफ इडली खायला नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर स्टफ इडली बनवण्यासाठी आधी आपल्याला ना इथे बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर इथे 5 ते 6 बटाटे मी उकडून कट करून घेतलेले आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालतो, तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे जिरे, मोहरी घेतलेली आहे, चवीपुरतं इथे मी मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पाने, हळद घेतलेली आहे पाव टीस्पून. आणि हे बघा इथे मी एक हे वाटण बनवून घेतलेलं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि पुदिना हे सगळ्यांचं हे एक वाटण बनवून घेतलेलं आहे. साधारणतः 2 टेबलस्पून हे वाटण आहे. या वाटणामुळे ना ही बटाट्याची भाजी अप्रतिम लागते. तर तुम्ही एरवी जरी बटाट्याची भाजी बनवत असाल ना तर या वाटणाचा वापर करून भाजी बनवून बघा, अतिशय सुंदर लागते. अजून एक याचबरोबर इथे मी घेतलेला आहे इडली बॅटर. जे कसं बनवायचं ते सगळ्यांना माहीतच असतं आणि साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कढई आधीच गरम करायला ठेवलेली होती. कढई छान गरम झाल्यानंतर यात 2 टेबलस्पून मी तेल ॲड केलेलं आहे. तेलही चांगलं गरम झाल्यानंतर यात जिरे मोहरी ॲड केलेली आहे, सोबतच कढीपत्ता सुद्धा ॲड केलेला आहे. जिरे मोहरी कढीपत्ता छान तडतडल्यानंतर यात कांदा ॲड केलेला आहे. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा कांदा परतल्यानंतर यात हे जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण बनवून घेतलेलं होतं ते ॲड केलेलं आहे आणि 2-3 मिनिटं हे वाटण सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. येस, तर कांदा आहे ना खूप जास्त यात आपल्याला परतून नाही घ्यायचा, हलकासा त्याचा रंग बदलला गेला पाहिजे आणि त्यानंतर आपण हे वाटण ॲड करायचं आहे. हे बघा 2-3 मिनिटं झालेले आहेत आणि हे सुद्धा छान परतून झालेलं आहे. आता यातच आहे ना मी हळद ॲड करणार आहे आणि हळद सुद्धा ना एखाद मिनिटभर आहे ना आपण छान परतून घ्यायची आहे. चवीपुरतं मी इथं मीठ ॲड केलेलं आहे. मिठामुळे काय होतं की कांदा पचायला लवकर मदत होते म्हणून मीठ आधी ॲड केलेलं आहे. मीठ छान परतून घेतल्यानंतर यातच मी हे जे उकडलेले बटाटे होते ना ते ॲड केलेले आहेत आणि आता हे बटाटे या मसाल्यामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. सगळ्या बाजूने हा मसाला बटाट्याला लागला गेला पाहिजे. हे बघा बटाटे छान परतून झालेले आहेत आणि असं चमच्याच्या साहाय्याने ना हे बटाटे आपण थोडे फोडून घेणार आहोत, छान मॅश करून घेणार आहोत. आणि इथे ही बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. गॅस या स्टेजला मी बंद केलेला आहे. आता ही बटाट्याची भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि ही बटाट्याची भाजी ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपण याचे वडे बनवायला घेऊया.
तर इथे ही बटाट्याची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर साधारणतः लिंबा एवढा हे बटाट्याच्या भाजीचा मी एक गोळा बनवून घेणार आहे आणि अगदी छोटीशी पॅटी बनवणार आहोत आपण याची. तर खूप मोठ्या साईजचा असा याचा वडा नाही बनवायचा, अगदी छोटासा. हे बघा तुम्ही बघू शकता असे. येस, तर या पद्धतीने ना आपण हे सगळे असे वडे बनवून घेणार आहोत. येस, तुम्ही बघू शकता मस्त असे हे वडे रेडी आहेत. पण त्याआधी आहे ना जेव्हा आपण हे वडे बनवतो ना तेव्हा काय करणार आहोत की बटाटे असे हातानेच मॅश करून घेणार आहोत. मॅशरचा इथे वापर करायचा नाही, हातानेच हे बटाटे फोडून घ्यायचे आहेत. यामुळे ना वडे छान बनतात आणि लागतातही छान. येस, तर अशाच पद्धतीने ना इथे मी हे बटाट्याचे सगळे वडे बनवून घेणार आहे. काय सुरेख बनतात हे. आणि हे बघा इथे ना हे असे वडे सगळे बनवून झालेले आहेत. आता आपल्याला याची इडली बनवायची आहे, तर त्यासाठी ना इथं इडलीची प्लेट मी घेतलेली आहे आणि या प्लेटला आहे ना मी तूप लावून घेणार आहे. तर तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही कशाचाही वापर करू शकता, पण जेव्हा मी इडली बनवते ना तेव्हा मी असं तूप लावूनच घेते. मस्त तुपाचा फ्लेवर येतो इडलीला आणि इडली खातानाही ना खूप छान त्याचा वास येतो, त्यामुळे इडली छान खाऊशी वाटते. येस, तर आता हे तूप आहे ना या प्लेटला आपल्याला सगळ्या बाजूने असं छान लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की इडली खाली या प्लेटला कुठेही चिकटणार नाहीये, छान इझिली ती निघून येते. आता काय करायचं आहे की हे जे इडलीचं बॅटर आहे ना हे 1 चमचा मी इथं घेतलेला आहे. खूप जास्त बॅटर नाही घ्यायचं, तुम्ही चमच्याची साईज बघू शकता, अगदी छोटा चमचा मी इथे वापरलेला आहे. तर आता हे बॅटर आहे ना सगळीकडे स्प्रेड केल्यानंतर हा जो आपण बटाटा वडा बनवून घेतलेला होता ना, येस, तो यात ॲड करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना पुन्हा एकदा 1 चमचा बॅटर मी या वड्यावरती असं स्प्रेड करणार आहे, पसरून घेणार आहे सगळ्या बाजूने एकसारखं. येस, तर तुम्ही बघू शकता छान एकसारखं पसरलं गेलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने ना आपण ह्या सगळ्या प्लेट्स इडलीच्या आहेत ना त्या सगळ्या भरून घेणार आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते की हे बॅटर आहे ना या प्लेटवर घेतल्यानंतर थोडं पसरून घ्यायचं आणि इथे ना मी बटाटा वड्याची साईज थोडी पातळ केलेली आहे आणि मोठी केलेली आहे. येस, आता यावर आहे ना हे बॅटर ॲड करून छान सगळीकडे पसरून घेणार आहे. आणि याच पद्धतीने ना हे बघा इथे ही प्लेट छान सगळी भरून झालेली आहे. आता काय करणार आहे की 1-2 मिनिटं मी याला असं टॅप करणार आहे, यामुळे ना जे बॅटर आहे ते एकसारखं सगळीकडे पसरणार आहे. आता इडली स्टीम करायला घ्यायची आहे, तर त्यासाठी मी इडली पात्र आधीच गरम करायला ठेवलं होतं. छान स्टीम पकडलेले, पाणी छान उकळलेलं आहे. आता यात आहे ना आपल्याला या प्लेट ठेवून द्यायच्या आहे. तर साधारणतः 7 ते 8 मिनिटं आपण इडली छान स्टीम करून घेऊया मीडियम फ्लेमवरती.
तर 7 ते 8 मिनिटं इथं झालेली आहे. या स्टेजला मी गॅस ऑफ केलेला आहे आणि हे पहा, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही स्टफ इडली रेडी झालेली आहे. छान दिसते की नाही. आता काय करणार आहोत की थोडी थंड झाल्यानंतर ही इडली आपण सर्व करून घेणार आहोत. येस, तर तुम्ही बघू शकता की मी इथे ही कट करूनही दाखवलेली आहे. छान ही स्टफ इडली रेडी होते. खायला तर अतिशय सुरेख लागते. सांबारबरोबर किंवा इडलीची जी लाल चटणी असते त्याच्याबरोबर खाऊन बघा, अप्रतिम लागते. आणि ही लाल चटणी कशी बनवायची याचीही रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. येस, तर सॉरी मी लाल चटणी म्हटले, पण इडलीची जी रेड चटणी आहे ना, येस, त्याचीही रेसिपी मी लवकर अपलोड करणार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.